आजकाल थायरॉइड हा शब्द आपण नेहमी ऐकतो. कुणी म्हणतं वजन वाढतं ते थायरॉइडमुळे, कुणी म्हणतं केस फार गळतात, तर कुणाला सतत थकवा जाणवतो. पण खरंच हा थायरॉइड म्हणजे नेमकं काय आहे, तो आपल्याला इतका त्रास का देतो आणि आपल्या शरीरात त्याचं एवढं महत्व का आहे? या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. प्रथम आपण थायरॉइड म्हणजे काय ते जाणून घेऊ. तर थायरॉइड ही एक एंडोक्राईन ग्लँड आहे, जी थेट रक्तामध्ये हॉर्मोन्स सोडते. ही थायरॉइड ग्लँड गळ्याच्या पुढील भागात हनवटीखाली व स्वरयंत्राच्या अगदी जवळ असते. ही थायरॉइड ग्लँड T3 म्हणजे ट्राय आयोडोथायरोनिन आणि T4 म्हणजे थायरॉक्सिन या हॉर्मोन्सची निर्मिती करते. हे हॉर्मोन्स शरीराची ऊर्जा, पचन, वजन, केस, त्वचा, हृदयाचे ठोके आणि मेंदूचं कामकाज हे सर्व नियंत्रित करते. म्हणजेच ही ग्रंथी छोटी जरी असली तरी आपल्या संपूर्ण शरीरावर नियंत्रण ठेवते. पण ही थायरॉइड ग्रंथी स्वतंत्रपणे काम न करता ब्रेनमधील हायपोथॅलॅमस व पिच्युटरी ग्लँड यांना इंटरलिंक्ड असते. पिच्युटरी ग्लँड ही TSH म्हणजेच थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन्स सिक्रेट करते. हे TSH thyroid ग्लँडला T3 आणि T4 hormones तयार करण्याचे आदेश देते. तसेच थायरॉइड ग्रंथीच्या मागे एक छोटीशी पॅराथायरॉइड ग्रंथी ही असते, जे कॅल्सिटोनिन नावाचे हॉर्मोन्स रिलीज करते. हे हॉर्मोन शरीरातील कॅल्शियमचे संतुलन राखते. तर हे झालं इन शॉर्ट थायरॉइड म्हणजे काय. आता प्रश्न असा की जर ही थायरॉइड ग्रंथी इतकी महत्वाची आहे तर ती नीट काम न केल्यास नक्की काय प्रॉब्लेम येतो, म्हणजेच थायरॉइड प्रॉब्लेम नेमका काय असतो? जेव्हा ही ग्रंथी नीट काम करत नाही तेव्हा दोन प्रकारचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पहिला आहे हायपोथायरॉइडिझम. यामध्ये पेशंटच्या रक्तातील TSH या हार्मोन्सचे प्रमाण वाढलेले असते आणि T3 आणि T4 या हार्मोन्सचे प्रमाण कमी झालेले असते. थोडक्यात हायपोथायरॉइडिझम मध्ये हार्मोन्स कमी तयार होतात. अशा वेळी लक्षणे काय दिसतात? वजन वाढतं, जरी आहार तसाच असला तरीही वजन वाढतं, थकवा जाणवतो, केस गळतात, एकाग्रता कमी होते, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये अनियमितता येते. दुसरा प्रॉब्लेम आहे हायपरथायरॉइडिझम. हायपरथायरॉइडिझम मध्ये हायपोथायरॉइडिझमच्या एक्झॅक्टली अपोजिट घडते. TSH चे प्रमाण कमी होते आणि T3 T4 या हॉर्मोन्सचे प्रमाण वाढते. यामध्ये कोणती लक्षणे दिसतात? तर जरी खाणं जास्त असलं तरी वजन कमी होतं, छातीमध्ये धडधड जाणवते, चिडचिड, चिंता जाणवते, जास्त घाम येतो, हात थरथरतो, झोप नीट लागत नाही. तर अशा प्रकारे थायरॉइडचं काम बिघडलं की शरीरातले हॉर्मोन्स असंतुलित होतात आणि ही सर्व लक्षणे जाणवतात. परंतु हे हार्मोन्स डिस्टर्ब होण्याची किंवा हार्मोनल इम्बॅलन्स होण्याची कारणे काय आहेत? पहिलं कारण आहे आयोडीनची कमतरता किंवा जास्त सेवन. थायरॉइड ग्रंथीला T3 आणि T4 हे हॉर्मोन्स तयार करण्यासाठी आयोडीनची गरज असते. जर शरीरात आयोडीन कमी पडलं तर हॉर्मोन्स नीट तयार होत नाहीत. उलट आयोडीन जास्त प्रमाणात घेतलं तरी थायरॉइडची कार्यप्रणाली बिघडते. त्याचं एक्झाम्पल म्हणजे गॉइटर. येथे थायरॉइड ग्रंथी वाढते, तिला गाठीचं स्वरूप येतं. दुसरे कारण आहे ऑटोइम्युन रिस्पॉन्स. यामध्ये आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चुकून आपल्याच पेशींवर म्हणजे थायरॉइडवर हल्ला करते व अँटीबॉडीज तयार होतात. या अँटीबॉडीज थायरॉइड ग्रंथीचं कार्य बिघडवतात. याचं एक्झाम्पल आहे हॅशिमोटोस थायरॉइडायटिस, ग्रेव्स डिसीज. त्यानंतरचं कारण आहे मेंदू व पिच्युटरी ग्लँड संबंधित कारण. जर TSH तयार करणारी पिच्युटरी ग्लँड तिचं काम नीट करत नसेल किंवा प्रॉपर सिग्नल्स थायरॉइड ग्रंथीला देत नसेल तर T3 आणि T4 हार्मोन्सची पातळी बिघडते. त्यानंतरचं कारण आहे अवयव व रूपांतरातील अडचणी. यामध्ये लिव्हर, किडनी हे नीट काम करत नसतील तर T4चे कन्व्हर्जन T3मध्ये कमी होते. त्यानंतरचं कारण आहे अनुवंशिकता, जेनेटिक्स. यामध्ये घरात कोणाला थायरॉइड असेल तर त्या पुढील पिढीला होण्याची शक्यताही जास्त असते. त्यानंतरचं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस, तणाव. आपण पाहिलं तर पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांमध्ये थायरॉइडचा त्रास जास्त प्रमाणात दिसून येतो. याचे कारण म्हणजे स्ट्रेस. यामध्ये कामाचा सततचा ताण असेल किंवा सप्रेस्ड फिलिंग्ज असतील, यामुळे T3 आणि T4चा इम्बॅलन्स होतो. पुढील कारण आहे जीवनशैली. सध्याची जर आपण लाईफस्टाईल पाहिली तर वेळी अवेळी जेवणं, वेळी अवेळी झोपणं, जेवणामध्येही जास्त फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड यांचा समावेश, याचा परिणाम हा थायरॉइड हार्मोन्सवरती होतो. त्यानंतर काही विशेष अवस्थांमध्येही थायरॉइड हार्मोन्स डिस्टर्ब होतात, जसे की प्रेग्नन्सी. यामध्ये TSH आणि T4 हे नैसर्गिकरित्या बदलतात. तसेच वयोमानानुसारही T3 hormones कमी होतात. तसेच स्त्रियांमध्ये मेन्स्ट्रुअल सायकल, मेनोपॉज या काळातही हॉर्मोनल असंतुलनाची शक्यता असते. तर अशा प्रकारे हा झाला थायरॉइड प्रॉब्लेम. पण हा थायरॉइड प्रॉब्लेम म्हणजे फक्त एक आजार नाही, तर आपल्या शरीराच्या संतुलनाचा आरसा आहे. वेळेवर तपासणी करणं, योग्य आहार घेणं आणि थोडीशी जीवनशैलीत बदल करणं, हे केल्याने आपण थायरॉइडवर नियंत्रण ठेवू शकतो. म्हणूनच जर तुम्हाला थायरॉइडशी संबंधित लक्षणे जाणवत असतील तर दुर्लक्षित करू नका.